भावानं, कुठवर आले?
तर भावांनो, आपण तिरुपतीमध्ये पोहोचलेलो आहे. बॅगा लगेच काउंटरला टाकू. चालत चालत आपण सात पर्वत पार करून वर जाणार आहे बालाजी मंदिरकडे. तुम्ही बघायला हा असा रूट आहे. हे अंतर आपण चालत जाणार आहे आणि हे तब्बल अंतर 14 किलोमीटरचे आहे. आपली स्टार्टिंग अलिपिरी पासून चालायला सुरुवात केली की नाही, मोठी मोठी देवळं आणि असल्या नुसता पायऱ्या दिसायला चालू होतात. जाताना चेक पण होतं.
अलिपिरीपासून आपण चालायला सुरुवात केल्या चालणार आहे आणि फायनली आपण 50 पायऱ्या आलो.
जाताना नुसता असली मोठी मोठी देवळं लागतात.
कसं दिसतंय? भावानं, कुठवर आले?
निम्म्यात आलो का नाही, हे मंदिर लागते बघा.
फायनली आपण निम्म्यात आलोय बघा. बऱ्यापैकी सफाई पायरी आहे ना. गार आहे आणि जरा बरं वाटतंय. लय बरं म्हणजे काय.
टोटल 3550 पायऱ्या, त्यातल्या आपण 2500 पायऱ्या वर चढत आलो आणि त्यातल्या 1050 पायऱ्या अजून राहिले. स्लोप सोडून 3550 पायऱ्या. ज्या सहा जणांतला आम्ही दोघंच पुढे आलो. निम्म्यातनं पुढे आलं का नाही, हनुमानाचं मंदिर लागतं. जय बजरंग बली की जय. हनुमानाचं दर्शन घेतलं आणि निघालो पुढच्या प्रवासाला. तिथनं जसं पुढे आलो का नाही, पाळीव नाही तर जंगली हरणं बघायला मिळतं. हरणं बघून जरा पुढे आलं का नाही, रस्ता क्रॉसिंगचं बॅरिगेट दिसते. आधी रस्त्यावर नव्हतं, आधी नव्हतं, आता बनवलं. तिथनं जरा पुढे आलं नाही, असं रस्त्यानं चालायचं आहे बघा. सगळेजण चालून चालून वैतागलेली. जरा आराम केला आणि निघालो. तिथे ह्या मंदिर जवळ आलो नाही, गुडघ्यावर चालते आणि तो विषय युट्यूबच्या ब्लॉग मध्ये सांगितलाय.
भावानो, फायनली आपण लास्ट स्टेपला पोहोचलेला आहे. तर पायऱ्या सगळ्या संपते.
चढायच्या सगळ्या पायऱ्या संपवल्या. एवढं संपवल्यावर एक समाधान आणि आनंद एक वेगळाच बरं का. लगेज काउंटरच्या बॅगा घेतल्या, साबण आणि कोलगेट घेतली आणि नीट गोल रूमवर. तर भावानं, चालत कसा कसा आलो, काय काय बघायला मिळतंय युट्यूबच्या व्हिडिओ मध्ये बघायला मिळेल. युट्यूब लिंक बायो मध्ये आहे. पार्ट 3 लवकरच. चला.